जय शिवराय दादा जय शिवराय कशी आहे तुमची तब्येत आज तिसरा दिवस आहे जर थोडस सा अशक्तपणा सारखं वाटायला लागलं तब्येतीची काळजी घ्या विषय अवघड काय काय मागणी आहे मागणी एसटी प्रवर्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्येच दिलेला आहे तर या प्रत्येक सरकारने आम्हाला डावधून डाव दून राज्यकर्तेने आतापर्यंत आम्हाला ठेवू द्याय आता तीव्र मागणी आणि शेवटचा दडा म्हणून आज आम्ही चौघ जण उपोषणाला बसतो धाराशिव मध्ये कोणी आलं का प्रतिनिधी आता सध्या तर प्रशासनाचा काही एक चार वाजता माणूस आला होता राजकीय काही लोक येऊन जातात त्यांचा काही विषय नाही त्यांना पण आम्ही सांगितलं जास्त दिवस आमची अडचण करू नका त्याचा उद्योग काहीतरी होईल आणि त्याला सरकार जिम्मेदार असं म्हणून सांगितलंय काळजी घ्या काळजी घ्या तुमची तब्येत दादा बरी आहे हो तुम्ही पण काळजी घ्या काळजी करू नका हो दादा शक्यता शक्यता झाली तर तुम्हाला येत येता येत असेल तरी होऊन जावा धाराशिव ते वीस लव कशी येणार नसता मग मी आलो असतो काल परवा तिकडे आलो होतो त्याशी मायत जरी असताना मी लगेच साबडतोब आलो असतो बघा वेळ काढून तरी या आता दिसलं उपोषण आहे ना दोन दिवस अगोदर थोडा थो आराम करायला लागतो ते रात्री भिजलो जर आम्ही पूजा होती बरं तिथं तापपण सर्दी भीड झाली बर नाही आई सोबत काळजी नका करू तुम्ही कसली ठीक आहे आम्ही सोबत येत मी आवाहन करायला लावतो काळजी घ्या काळजी घ्याबी ती Tüm çapını medya vardır